पुण्यातील शिरूरमध्ये भीषण अपघाताची घटना घडली आहे. या अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार शिरूर तालुक्यातील अष्टविनायक महामार्गावर कवठे गावाजवळ ट्रक आणि दूध गाडीचा भीषण अपघात झाला. दूध गाडीनं ट्रकला पाठीमागून धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. या भीषण अपघातात दूध गाडीतून प्रवास करणाऱ्या तिघांचा मृत्यू झाला. कवठे गावाजवळील कुटुंबातील वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमासाठी येत असताना बाप लेकासह वयोवृद्ध आजीचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. ज्ञानेश्वर वाजे, युवांश वाजे आणि शांताबाई वाजे असं या अपघातात मृत्यू झालेल्या प्रवाशांची नावं आहेत. मुंबईवरून पारनेर तालुक्यातील वडनेर इथं दूध गाडीतून प्रवास करत कुटुंबातील वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमासाठी जाताना अपघात झाल्याची माहिती मिळाली आहे. अष्टविनायक महामार्गावर कवठे इथं रस्त्यावर ट्रक उभा असताना भरधाव वेगात आलेल्या दूध गाडीनं ट्रकला अचानक धडक दिली. अपघात इतका भीषण होता की यावेळी दूध गाडी ड्रायव्हर शेजारी बसलेल्या बापलेकाचा जागीच मृत्यू झाला, तर आजीला उपचारासाठी घेऊन जात असताना मृत्यू झाला. अपघात इतका भीषण होता की दूध गाडीचा पुढील भागाचा चक्काचूर झालाय. या दुर्दैवी घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत असून गावात शोककळा पसरली आहे. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.